नमस्कार, विशेष बातमी समोर येते. आमदार शहाजीबापू पाटील यांनी डोंगराएवढी प्रचंड विकास कामे केल्याने मोठ्या मताधिकाने विजयी निश्चित. खासदार श्रीकांत शिंदे. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकारने पाच हजार कोटीहून अधिक निधी दिला. आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला तालुक्याचे पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचार सभेसाठी झालेली गर्दी ही केलेल्या विकास कामाची पोचपावती आहे. तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न शहाजीबापू पाटील यांनी प्राधान्याने सोडवला व तालुक्याचा दुष्काळ हटवलाय. महायुती सरकारने सांगोला तालुक्याच्या विकास कामासाठी पाच हजार कोटीहून अधिक निधी देऊन मोलाचं योगदान दिलंय. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या कामाची व विकास कामासाठी दिलेल्या निधीची योजनांशी तुलना करून जनतेने महायुती सरकारला पुन्हा सत्तेवर आणावे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी तालुक्यात डोंगराएवढी प्रचंड कामे केल्याने त्यांचा विजय निश्चित आहे, असा ठाम विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी महूद येथील प्रचारसभेत व्यक्त केलाय. यावेळी व्यासपीठावर शिवसेना सचिव संजय मशिलकर, शशिकांत भाऊ देशमुख, नवनाथ भाऊ पवार, शिवाजी अण्णा गायकवाड, राजश्रीताई नागणे पाटील, राणीताई माने, छायाताई मेटकरी, मुबीना मुलानी, रुखसाना मुजावर, रविराज शिंदे, अरुण बिले, सागरदादा पाटील, दिग्विजयदादा पाटील, राजू कोळी, भारत चव्हाण, सचिन गायकवाड, महेश साठे, ओमकार लवटे, शिवाजी डिगे, पिंटू इंगवले, डॉक्टर विजय बाबर, माऊली तेली, अस्मीर तांबोळी, दुर्योदय हिप्परकर, रामचंद्र ढोबळे, गुंडादादा खटकाळे, अभिजित नलवडे, अच्युत फुले, दगडू बाबर आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर रोजी महूद तालुका सांगोला येथे खासदार श्रीकांत शिंदे यांनी जाहीर सभा संपन्न झाली आहे. पुढे बोलताना खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले की, महायुतीच्या सरकारने सव्वा दोन वर्षाच्या काळात सर्वसामान्यांसाठी मोठ्या प्रमाणात विकासाच्या योजना अंमलात आणल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासन आपल्या दारी सारख्या योजना राबवण्यासाठी रात्रदिवस काम केलं. टेंभू, म्हैसाळ, उजनी, जिही, कटापूर आदी पाणी सिंचनाच्या योजनांचे पाणी चालू केले. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं. तालुक्यातील पीक जळीसाठी महायुती सरकारने एकशे सहासष्ट कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर दिला. केंद्र व राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी देऊन महाराष्ट्रातील जनतेला न्याय दिलाय. तत्कालीन मुख्यमंत्र्यांना जे अडीच वर्षात जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सव्वा दोन वर्षात करून दाखवलं. यासाठी काम करण्यासाठी प्रबळ इच्छाशक्ती असावी लागते. एक रिक्षा चालक, एका शेतकरी कुटुंबातील मुलगा राज्याचा मुख्यमंत्री राज्याचा कारभार चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतो हे ज्वलंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होय.
मुख्यमंत्र्यांना गरिबीविषयी जाणीव असल्याने गरिबाच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वसामान्य कुटुंबाला वरदान ठरवली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून हजारो कुटुंबांना वैद्यकीय खर्चासाठी मदत केली आहे. महाराष्ट्र राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेवर येणार असून शहाजीबापूंना विक्रमी मताने निवडून द्या. शहाजीबापू पाटील यांना राज्यात मंत्रिपदाची संधी देऊ असं आश्वासन यावेळी श्रीकांत शिंदे यांनी दिलं. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की, तालुक्यातील दुष्काळ संपवण्यासाठी शेतकरी तसेच सर्वसामान्यांना दुष्काळापासून मुक्त करण्यासाठी स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांच्या विरोधात सात विधानसभा निवडणुका लढवल्या. तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला असून भविष्यात मोठी एम I D C आणून बेरोजगार तरुणांना तरुणांना नोकरी देण्याचं नियोजन केलं आहे. त्वरित विकास कामे पूर्ण करायची आहे. ज्या गावात दीपक आबांचा जन्म झाला ते गावही मैचाळ योजनेत त्यांना बसवता आलं नाही. हे कामही मला करावं लागणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं तालुक्यावर खूप मोठं उपकार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तालुक्यासाठी पाच हजार कोटीहून अधिक निधी देऊन तालुक्याच्या विकासाकरिता चांगली भूमिका बजावली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना हे जमलं नाही, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून दाखवलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणून महिलांना प्रति महिना एक हजार पाचशे रुपये देऊन महिलांचा सन्मान केला व विरोधकांना पाहवत नाही. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी मला आमदार व मंत्रिपदाची संधी देण्यासाठी मतदारांनी रात्रीचा दिवस करावा व मोठ्या मताधिकाने निवडून द्या असं आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी यावेळी केलं. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते ॲडव्होकेट महादेव कांबळे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष खंडू सातपुते, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख दीपक दिघे, विद्यार्थी सेनेचे अजिंक्य शिंदे, दत्तात्रय नागणे, भीमशक्ती संघटनेचे राज्याध्यक्ष विजय बनसोडे, होलार समाजाचे नेते दीपक ऐवळे, रामचंद्र ढोबळे आदी मनोगत व्यक्त केले. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.